श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या गुरुवार 2 ऑक्टोबर रोजी आपल्याकडे दसऱ्याचा पवित्र सण साजरा केला जाणार आहे, जो की विजयादशमी दसरा म्हणून ओळखला जातो. नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमी तिथीला देवी दुर्गेची विशेष पूजा केली जाते आणि त्याच दिवशी दसऱ्याचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. दसरा म्हणजे चांगल्याने वाईटावर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक. हा दिवस आपल्याला सत्कर्म, श्रद्धा आणि विजय यांचं स्मरण करून देतो. धार्मिक ग्रंथानुसार 3.5 अत्यंत शुभ मुहूर्तांपैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काहीही नवीन कार्य, पूजा अर्चा किंवा शुभ उपक्रम सुरू करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. असा विश्वास आहे की या दिवशी केलेल्या कृतीचं फळ अनेक पटीने अधिक मिळतं आणि त्यामुळे आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभरून यश प्राप्त होतं. तर या शुभ दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तिन्ही देवींची पूजा केली जाते. विशेषतः लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आर्थिक समृद्धीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी काही खास उपाय पारंपरिक पद्धतीने धार्मिक श्रद्धेने केले गेले तर त्याचे सकारात्मक परिणाम वर्षभर अनुभवता येतात. आणि म्हणूनच उद्या सकाळी घराच्या उंबरठ्यावर एक विशिष्ट वस्तू ठेवण्याचा एक छोटासा पण प्रभावी उपाय आहे, ज्यामुळे घरात लक्ष्मीचा वास होईल, सुख समृद्धी येईल आणि दारिद्र्य दूर होईल. तर या उपायामुळे घरातील सर्व सदस्यांच्या आयुष्यात भरभराट होईल, आर्थिक अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुख शांती नांदेल. तर काय आहे ती वस्तू, कोणत्या वेळेत आणि कशा पद्धतीने ती ठेवायची आहे, तर हे संपूर्ण मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा कृपया स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो आपण उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. दसरा हा वर्षातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण अशा वेळेस केलेले उपाय हे फार लवकर फळ देणारे असतात आणि त्याचे परिणामही कायमस्वरूपी टिकणारे असतात. आपण अनेक वेळा ऐकलं आहे की घराचा उंबरठा हा केवळ घराचा प्रवेशद्वार नसतो, तर तो घराचं संरक्षण करणारा पहिला भाग असतो. तर तो चांगल्या ऊर्जेला घरात येऊ देतो आणि वाईट शक्तींना बाहेरच थांबवतो. आणि म्हणूनच दसऱ्यासारख्या पवित्र दिवशी जर आपण एक विशिष्ट वस्तू उंबरठ्यावर ठेवली तर ती आपल्या घराचं संरक्षण अधिक बळकट करते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढवते.
तर दसरा म्हणजेच विजयादशमी. तर हा दिवस आपण चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून साजरा करतो. या दिवशी आपण नकारात्मक गोष्टींना मागे टाकून सकारात्मकतेकडे वाटचाल करतो आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय देखील आपल्या घरातील वाईट शक्ती, अलक्ष्मी, इडापिडा यासारख्या अडचणी दूर करून लक्ष्मी देवीचं आपल्या घराकडे आकर्षण निर्माण करण्यासाठी मदत करतो. तर असं म्हणतात की ज्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी हा छोटासा उपाय केला जातो तिथे धनलक्ष्मीचं सतत वास्तव्य राहतं आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं. कारण या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तिन्ही शक्तींचं विशेष पूजन केलं जातं आणि त्यामुळेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी फार शुभ मानला जातो. आणि म्हणूनच अनेक लोक या दिवशी सोनं, चांदी आणि काही मौल्यवान वस्तू खरेदी करतात. जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा येऊन सुद्धा तुमच्याकडे टिकत नसेल, खर्च वाढलेला असेल, व्यवसायामध्ये अडथळे येत असतील किंवा घरात हवी तशी भरभराट होत नसेल तर हे संकेत असतात की देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही. लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही तर घरात शांतता, समाधान, प्रेम, आनंद आणि सकारात्मक वातावरण असणं देखील लक्ष्मीचं स्वरूप आहे. जेव्हा घरात सतत वादविवाद, तणाव, दारिद्र्य किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवते तेव्हा ते लक्ष्मीच्या अनुपस्थितीचं लक्षण असतं. आणि म्हणूनच या दिवशी विशेषतः स्त्रियांनी काही गोष्टी काळजीपूर्वक आणि श्रद्धेने केल्या पाहिजेत, कारण अशा शुभ दिवसांचा आपल्या आयुष्यावर मोठे परिणाम होत असतात. दसरा जरी एक सण असला तरी त्याचं आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक महत्त्व खूप मोठं आहे. हा एक असा शुभ काळ आहे ज्यावेळी आपण केलेले छोटेसे उपाय देखील मोठ्या सकारात्मक बदलांना जन्म देतात. घरात जर वास्तुदोष, ग्रहदोष किंवा पितृदोष असेल तर कधी कधी सर्व प्रयत्न करूनही प्रगतीचे दार बंद असतात आणि म्हणूनच अशा शुभ दिवशी योग्य मार्गाने केलेला एक छोटासा उपाय देखील त्या अडथळ्यांना दूर करू शकतो आणि आपल्याला सुखसमृद्धी आणि यशाकडे नेऊ शकतो. आणि म्हणूनच उद्या दसऱ्याच्या दिवशी आपण हा उपाय जरूर करावा. तर आता मी पुढे सांगणार आहे की ही कोणती वस्तू आहे जी आपल्याला कोणत्या वेळेत आणि कशा प्रकारे ठेवायची आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे एकही गोष्ट तुमच्याकडनं मिस होणार नाही. आणि जर तुम्ही अजून चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण लगेचच करा, कारण असेच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळत राहतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हा खास उपाय शेअर करणार आहे जो उद्या दसऱ्याच्या दिवशी केल्यास तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच नांदेल. हा दिवस खूपच शुभ मानला जातो आणि त्यामुळे सकाळपासूनच तुम्ही या दिवसाची सुरुवात शुद्ध आणि पवित्रतेने केली पाहिजे. सकाळी लवकर उठून तुम्ही आंघोळ करताना पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. असं स्नान केल्याने शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही गोष्टी शुद्ध होतात आणि दिवसभरासाठी एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरात जाऊन आपल्या देवी देवतांची शांतपणे पूजा करायची आहे. नवरात्रीचे 9 दिवस आपण देवांची पूजा करतो, त्यांना घरात आमंत्रित करतो आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी देवांना आंघोळ घालणं, नवीन किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करणं किंवा अर्पण करणं आणि फुलं वाहणं हे खूप महत्त्वाचं असतं. देवघरात धूप, दीप, अगरबत्ती लावून तेथे वातावरण प्रसन्न तुम्हाला करायचं आहे आणि ही पूजा पूर्ण झाल्यावरती पुढचा हा उपाय तुम्हाला करायला घ्यायचा आहे.
तर बघा, हा उपाय सुरू करण्यासाठी तुम्ही प्रथम एक तांब्याचा किंवा स्टीलचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरावं आणि त्यामध्ये 1 चमचा हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र नसेल तर ते तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. तर हे पाणी मग तुम्हाला आंब्याच्या पानांनी किंवा हाताने घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. रात्रभर बाहेर साचलेली नकारात्मक ऊर्जा अशा पाण्याच्या शिंपडण्याने नष्ट होते आणि घरात शुभ शक्तींचा प्रवेश होतो. पाणी शिंपडल्यानंतर एक स्वच्छ कपड्याने उंबरठा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवार आणि दसरा एकत्र आलेला असल्याने हळदीला विशेष महत्त्व आहे. हळदीचं लेपन केल्याने वास्तुशांती होते आणि घरी आणि लक्ष्मी देवी घरात वास करण्यास आकर्षित होते. हळदीचे लेपन केल्यानंतर तुम्ही उंबरठ्यावर एक स्वस्तिक हळदीनेच काढायचं आहे. त्यावर हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि त्याच ठिकाणी ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्यालाही हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे करताना संपूर्ण भावना आणि श्रद्धेने आणि भक्तिभावाने तुम्हाला हे संपूर्ण गोष्टी करायच्या आहेत. यानंतर तुम्ही पुन्हा एक कलश घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल तर स्टीलचा घेतला तरीही चालेल आणि त्यामध्ये शुद्ध पाण्यासोबतच थोडी हळद आणि 2 शमीपत्र, ज्याला सौंदर्य देखील म्हणतात, तर ती तुम्हाला टाकायची आहेत. शमीचे पान जसं आपण आपट्याच्या पानांना महत्त्व देतो तसेच समृद्धी आणि विजयाचं प्रतीक ते मानलं जातं. पुराण कथानुसार पांडवांनी वनवासात शमीच्या झाडाखाली आपली शस्त्र लपवली होती आणि म्हणून या दिवशी शमीच्या पानांना खूप शुभ मानलं जातं. तर हा कलश तुम्हाला घरच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला बाहेर ठेवायचा आहे आणि दिवसभर तो तिथेच तुम्हाला ठेवू द्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच्याजवळ एक मातीचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना त्यामध्ये दुहेरी वात तुम्हाला घालायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप किंवा तेल तुम्हाला वापरायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यावर त्याला फुलांच्या पाकळ्यांचं छोटंसं आसन द्यायचं आहे आणि दरवाजाच्या बाहेर तो तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मक शक्ती दूर जातात आणि देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहतो. तर या उपायामध्ये फक्त कृती नाही तर श्रद्धा आणि भक्ती यांचा संगम असतो आणि त्यामुळे त्याचा प्रभावही मोठा आणि सकारात्मक असतो. शेवटी इतकंच सांगेन की दसऱ्यासारखा शुभ दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात निश्चितच चांगले दिवस सुरू होतात आणि म्हणून हा उपाय संपूर्ण श्रद्धेने करा आणि तुमच्या अनुभवांबद्दल आम्हाला नक्की कळवा. उद्या दसऱ्याचा पवित्र दिवस आहे आणि या दिवशी घराचं वातावरण अधिक पवित्र आणि सकारात्मक करण्यासाठी काही खास गोष्टी नक्कीच केल्या पाहिजेत. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं आहे. आपण पाहतो की अनेकदा लोक सणासुदीला कृत्रिम तोरणं वापरतात, प्लास्टिक किंवा इतर सजावटीचे, पण त्यामध्ये पूजेमध्ये लागणारी ती नैसर्गिक शक्ती आणि ऊर्जा नसते आणि म्हणूनच अशा कृत्रिम गोष्टींमधनं आपल्याला काही खास फळ मिळत नाही. उलट आंब्याची पानं ही खूपच प्रभावी असतात, कारण त्यामध्ये घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची नैसर्गिक क्षमता असते आणि त्यामुळेच पूजेमध्ये सुद्धा आंब्याची पानं वापरणं हे शास्त्रसंमत मानलं जातं. तर आंब्याच्या पानांचं तोरण हे तुम्हाला उद्या दरवाजाला लावायचं आहे. तर ते तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि वातावरण प्रसन्न ठेवतं. म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी तुम्ही स्वतःहून वेळ काढून ताज्या आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण बनवा आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावा.
त्याचप्रमाणे आपट्याच्या पानांना सुद्धा दसऱ्याच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तर ही पानं आपण सोनं म्हणून एकमेकांना देतो, पण केवळ देवाणघेवाण न करता त्याचं योग्य ठिकाणी स्थान असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जर शक्य असेल तर आपट्याच्या झाडाची एक छोटीशी फांदी ज्यावर भरपूर पानं आहेत तर ती घ्या आणि ती तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर वरच्या बाजूला टांगा. एखाद्या दोरीला ती फांदी नीट बांधा किंवा जर दरवाजाजवळ जागा असेल तर ती फांदी तिथे ठेवावी. असं केल्याने घराच्या चारही बाजूंनी एक प्रकारचं नैसर्गिक संरक्षण तयार होतं. आपट्याची ही पानं केवळ एक परंपरा नाही तर ती समृद्धी, ऐश्वर आणि आर्थिक स्थैर्याचं प्रतीक मानलं जातात. तर या दिवशी ही पानं उंबरठ्यावर किंवा दरवाजावर ठेवली की घरामध्ये वर्षभर आनंद, शांतता आणि भरभराट टिकून राहते आणि नकारात्मकतेचा प्रभाव घरापासून दूर राहतो. आणि म्हणून उद्या सकाळी लवकर उठून या सगळ्या गोष्टी मनापासून करा, कारण श्रद्धेने आणि भक्तिभावानं केलेल्या अशा छोट्या छोट्या कृतींचं फळ आपल्याला आयुष्यभर मोठं मिळत राहतं. तर उद्या दसऱ्याच्या अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस आहे आणि या दिवशी आपण केवळ पूजा आणि प्रार्थना करत नाही तर आपल्या घराच्या प्रत्येक भागात शुभता आणि सकारात्मकतेचा प्रसार होईल अशा काही साध्या पण प्रभावी गोष्टी केल्या तर त्याचे फायदे खूप मोठे आणि दीर्घकाळ टिकणारे असतात. तर या दिवशी तुम्ही देवघरात, स्वयंपाकघरात आणि मुख्य दरवाजाजवळ काही खास गोष्टी करायच्या आहेत. सर्वात आधी देवघरात जेथे देवांची स्थापना केली आहे तर त्या मागच्या भिंतींवरती तुम्हाला हळदीने एक सुंदर स्वस्तिक काढायचं आहे. हळदीचा स्पर्श म्हणजे पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक असतो आणि हे स्वस्तिक हे शुभतेचं चिन्ह मानलं जातं. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात म्हणजे आपल्या अन्न निर्मितीच्या जागेत किचनच्या ओट्यावर सुद्धा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथे थोडी आपट्याची पानं, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. जरी हे दिसायला छोटं वाटत असलं तरी तुमच्या घरातील ऊर्जेचा प्रवाह हा तीव्रपणे यामुळे बदलतो, कारण स्वयंपाकघर हे घरातलं लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि जिथून अन्न येतं तिथूनच घरामध्ये समृद्धी येते. संध्याकाळी जेव्हा वातावरण अधिक शांत आणि आध्यात्मिक होतं तेव्हा हा एक छोटासा पण खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जेव्हा आपण घटस्थापना करतो तेव्हा घटाखाली 7 प्रकारची धान्य आपण पेरतो आणि ते 9 दिवसांनी छान बहरून येतं. तर याच धान्यापैकी थोडंसं धन म्हणजे प्रसाद स्वरूप धान्य जे आहे तर ते तुम्ही संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवायचं आहे. हे धान्य केवळ एक धार्मिक कृती नाही तर ते एक प्रतीक आहे तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळवण्यासाठी आणि तुमच्या प्रयत्नांना यश प्राप्त होण्यासाठी एक सुंदर संकल्प आहे. आता मी तुम्हाला असं म्हणणार नाही की धान्य ठेवताच तुमच्या घरात भरपूर पैसा येईल, पण नक्कीच तुमच्या कष्टाला यशाची जोड देण्याचं कार्य करेल. तर हेच थोडंसं धन तुम्ही देवघरातही अर्पण करायचं आहे, जिथे देवांना धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी तुमच्यावर कृपा ठेवली आणि मेहनतीला बळ दिलं. त्याचप्रमाणे घरातील तिजोरी किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या जागी सुद्धा तुम्हाला धन ठेवायचं आहे. दसऱ्याला शस्त्रपूजनाची सुद्धा परंपरा आहे आणि तिथे शस्त्र म्हणजे केवळ तलवारी किंवा भाले नव्हते तर आपल्या रोजच्या आयुष्यात वापरली जाणारी अशी साधनं ज्या माध्यमातून आपण उपजीविका करतो, जसं की मोबाईल, लॅपटॉप, बिझनेसचं साहित्य, स्वयंपाकघरात वापरले जाणारे चाकू किंवा इतर वस्तू, तर या सगळ्यांची सुद्धा प्रेमपूर्वक पूजा करा आणि श्रद्धेने त्याची पूजा करा आणि प्रत्येक वस्तूला हे थोडंसं धन अर्पण करा.
जर तुमच्या गावात किंवा परिसरात रामाचं मंदिर तर तिथे जाऊन नारळ आणि धन अर्पण केल्याने मनात एक विशेष शांतता निर्माण होते आणि त्या जागेची सकारात्मक ऊर्जा तुम्हाला आशीर्वाद स्वरूपात लाभते. तर हे सगळं करताना तुमचं मन स्वच्छ, शांत आणि भक्तीने भरलेलं असावं, कारण कृतीपेक्षा भावना मोठी असते आणि जेव्हा त्या भावनेतून श्रद्धा असते तेव्हा त्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तुमच्या जीवनात मोठे बदल घडवू शकतात. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जे आपण उंबरठ्यावर ठेवलेलं पाणी आहे तर ते दिवसभर आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे आणि त्याला कोणीही हलवायचं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी तुम्ही सावधपणे उचलून घ्या आणि तुळस वगळता कोणत्याही झाडाच्या मुळाशी ते प्रेमाने पाणी अर्पण करा. असं केल्याने त्या पाण्याने घेतलेली नकारात्मक ऊर्जा पृथ्वीमध्ये विसर्जित होते आणि ते नकारात्मकता घरापासून दूर राहते. ज्या दिव्यामध्ये तुम्ही दिवा लावलेला होता तर तो दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून ठेवायचा आहे आणि याचा उपयोग पुढच्या पूजांमध्ये तुम्ही अगदी सहज करू शकता. आणि जी आपट्याची पानं तुम्ही दरवाजावर किंवा उंबरठ्यावर टांगली तर ती तशीच कोजागरी पौर्णिमेपर्यंत राहू द्या आणि त्यानंतर ती काढून घेऊन तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित तुम्ही करू शकता किंवा नदीत, ओढ्यात किंवा झाडाखाली टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकता. जे आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावलेलं आहे तर ते सुद्धा 3 दिवस घराच्या दरवाजावर तसंच राहू द्या आणि चौथ्या दिवशी ते काढून निर्माल्यामध्ये ते विसर्जन करा किंवा योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.